जय शिवराय सर.
बोला झालते सर, जय शिवराय. काय म्हणताय?
हा सर, नक्की शेतकऱ्यांच्या मनात असा प्रश्न आहे की बाबा एवढं वारं आहे आणि या दरम्यान पाऊस कसा पडेल बाबा? तुम्ही सर्वात मोठी तारीख सांगितली ती 24 जूनची तारीख सांगितली त्या दरम्यान चांगला पाऊस पडेल असं तुम्ही सांगितलेलं आहे.
हं, हं.
पण शेतकऱ्यांना काय वाटतंय माहिती का सर, की एवढं वारं चालू आहे तर मग पाऊस कसा पडेल? याचं कारण शेतकऱ्यांना हवंय सर म्हणजे.
तुम्हाला एक मी एक महत्वाचं सांगतोय, शेतकरी एवढा हुशार माणूस आहे ना, तर बघा, मी तुम्हाला 2 दिवसापूर्वी सांगितलं होतं 21 तारखेला 19 रेकॉर्डिंगमध्ये, की 21 तारखेला हा पूर्णपणे उघडेल आणि 21 पासून पुन्हा चेंज होईल वातावरण.
हा सर. हा सर.
22-23 ला वातावरण ढगाळ होईल, म्हणजे जे ढगाळलेली परिस्थिती आहे बगाडीचं स्वरूप पाहायला तुमच्या भागामध्ये. आता तेच सांगतोय परत की 72 तासामध्ये म्हणजे 21 पासून 3 दिवसामध्ये 72 तास होतात 24 24 द्यायचे.
हा.
तर 72 तास म्हणजे 24 तारखेला आणि 25 तारखेला तो पाऊस येणार आहे. तुम्हाला कालच्याही रेकॉर्डिंगमध्ये सांगितलंय.
हा.
पण आता शेतकऱ्यांना असं वाटतं की हा एकटा सांगतोय, बाकीचे सांगत नाहीये. पण त्या तारखेनुसार आता सगळे बदलताना तुम्हाला दिसतील, आवर्जून दिसतील. तुम्ही सगळ्यांचे रेकॉर्डिंग चेक करा. आणि 24 तारखेला आणि 25 तारखेला ही मोठी व्याप्ती आहे. आणि आजच्या तारखेला 22ला आणि 23ला कुठे मोठे पाऊस पडेल, ढगाळ वातावरण खूप होणार आहे, सूर्य पण दिसायचं नाही काही काही भागांमध्ये. पण 24 तारखेला आणि 25 तारखेला मी व्याप्ती का जास्त सांगतोय की अरबी समुद्रामध्ये जी काही हाय प्रेशर बनलेलं आहे, लो प्रेशर बनलेलं नाहीये. ज्यावेळेस हाय प्रेशर बनतं त्यावेळेस वारे हे जोराने वाहत आहेत आणि हाय प्रेशर एकदा आलं कमीत कमी ते 8-10 वाहत आहेत. आता मग त्या पण 5-6 दिवसापासून वारे जोराने वाहत आहेत. तर हाय प्रेशर आलं म्हणजे पाऊस गायब झाला असाही होत नाहीये. तर हाय प्रेशर सोबत मोठ्या ढगांच्या लांबच्या लांब ज्या फळ्या येतात कोलंबस आणि अक्टो कोलंबसच्या, त्यामधनं हा पाऊस पडण्याचे चान्सेस जास्त आहेत. फक्त आपल्याला 24 तारखेला संध्याकाळपर्यंत कोणत्या जिल्ह्यांना पाऊस होतोय हे बघायचं आहे. आणि बरेचसे शेतकऱ्यांच्या गुड न्यूज असणारे मेसेज आपल्याला 24 तारखेला या सुद्धा व्हिडिओच्या खाली तुम्हाला आवर्जून पाहायला मिळतील.
हो सर. हा सर, आज.
आणि झालटे सर, हे बघा, मी कुठल्या गोष्टीला एखाद्या तारखेला जास्त जोर लावतोय ना, ते तारीख बदल झालेला शेतकऱ्यांनी बघितलेला ऑलरेडी तुमच्या चॅनलवरती सुद्धा. मी तुम्हाला आठवण काढून देईन 17 जूनची, त्यावेळेस निव्वळ बखाड होती, मला कमेंट सुद्धा चुकीच्या आल्या होत्या, पण मी त्याला काही दुर्लक्ष केलं, कारण की आपल्याला 18 आणि 19 जूनला जो बदल दाखवायचा आहे तो आपण दाखवला सुद्धा होता, तो निसर्गाचा बदल आहे.
हो.
तसाच हा बदल जो आहे तो 24ला आणि 25ला भरपूर जाग्यामध्ये होईल. एवढंही ठामपणे सांगू शकतो की 23 तारखेला सुद्धा काही ठिकाणी धारा उतरल्या, काही ठिकाणी चांगला पाऊस झाला, ह्या सुद्धा व्हिडिओ येतील पाहायला. आणि त्या आशेवर शेतकरी 24 तारखेचा अंदाज खरा होईल, त्यांना उद्याच वाटू लागेल संध्याकाळपर्यंत. तर काही तुम्हाला आणखीन महत्वाचे प्रश्न असतील, आपण जिल्ह्यानुसारही तो अंदाज घेऊयात.
हा सर, उद्या जी 23 जूनची जी व्याप्ती आहे ती कशा प्रकारे राहील आणि कोणत्या जिल्ह्यांना राहील?
नक्कीच. आता आपण बघतोय विदर्भामध्ये सर्वत्र गोंगारण आल्यासारखे आहे, त्याच्यातून पाणीही पडेना आणि ते चाललेही जाय नाही, अशी परिस्थिती आजच्या 22 तारखेची बऱ्याच भागांमध्ये आहे. तर उद्याची जी तारीख आहे तर उद्याच्या तारखेबद्दल सांगण्याचा प्रयत्न करेल. उद्या सकाळपासून एक वेगळ्या पद्धतीचं वातावरण पाहायला मिळेल, ज्यामध्ये नाशिक जिल्हा असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, लातूर जिल्ह्यातही उद्यापासून बदल होतोय. आणि ह्या तारखेला संध्याकाळच्या वेळेला किंवा दुपारपर्यंत मालेगाव जो आहे नाशिकचा आणि वैजापूरचा कन्नडचा जो भाग आहे आणि जळगाव जिल्हा जो आहे आणि बुलढाणा जिल्ह्यात ऑलरेडी चिखली देऊळगाव इकडे पाऊस झालेला असेल 23 तारखेला दुपारनंतर कोणत्याही क्षणी. आणि दुसरीकडे कंडिशन म्हणजे सोलापूर धाराशिव जो पट्टा आहे लातूरपर्यंत, इथेही शितोळे सातोळे जे आहे ते जास्त प्रमाणात असेल. पण याच 23 तारखेला सुद्धा अकोला, बुलढाणा, जे भोकरदन, जाफराबाद जो परिसर आहे, ही गुड न्यूज देणारी कंडिशन 24-25 ला ऑलरेडी आहेच, पण 23 ला सुद्धा हा बदल शेतकऱ्यांना जास्त प्रमाणात दिसेल. त्यामध्ये नांदेडचा पट्टा पाहायला मिळेल, परभणी पाहायला मिळेल, जालन्यातही उत्तरेकडील भोकरदन जाफराबादला पाऊस पाहायला मिळेल. आणि चिंता अजूनही काही शेतकरी करतोय, ज्यामध्ये हिंगोलीचा, वाशिमचा, बुलढाण्याचा, पूर्व विदर्भाच्या सर्व जिल्ह्यांचा, तीही चिंतामुक्त होणार आहे. फक्त मला काय करा, तुम्ही 23च्या तारखेचा पाऊस काही ठिकाणीचा तो पहा विदर्भामध्ये, आणि 24-25 ला मला थोडं वेळ द्या. 24-25 ला हे जे काही मी अभ्यासातून सांगतोय तुम्हाला की नक्कीच बऱ्याचशा शेतकऱ्यांना, जवळपास 80% भागातल्या शेतकऱ्यांना हा वातावरण पेंडुकणी पावसापेक्षाही जास्त, तर काही ठिकाणी स्प्रिंकलर सेट सारखा, तर काही ठिकाणी चांदणबारी पावसाचे संकेत त्याच्यामध्ये देतो. आता चांदणबारी सर्वच ठिकाणी नाही होणार, पण तुषारसारखा बऱ्याच ठिकाणी होणार आहे. त्यामुळे 8 दिवस सहज निभावतील. तर 23 जूनला संध्याकाळपर्यंत बऱ्याच ठिकाणी आणि 24-25ला आणखी काही ठिकाणी, यामध्ये विदर्भातलेही सर्व जिल्हे आहेत, मराठवाड्यातलेही सर्व जिल्हे आहेत आणि विदर्भातलेही आहेत. तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये थोडी व्याप्ती कमी आहे, खानदेशामध्ये व्याप्ती जास्त आहे.
हा सर, नक्कीच. आणि मी इतर हवामान अभ्यासकांचे देखील अंदाज बघतोय सर. तर काय होतंय माहिती का, की कुठेतरी काही कॉपी होत आहे सर, असं मला जाणवतंय.
कसं असतंय, आपण ज्यावेळेस सांगतो आठवडाभर पाऊस येणारच नाहीये आणि त्यावेळेस वातावरणात अचानक बदल झाला हे सांगणं म्हणजे ते कॉपी पेस्ट सारखं वाटतंय, पण जो ज्याचा त्याचा अभ्यास आहे, आपण त्याबद्दल काही टीका वगैरे करू शकत नाही.
नाही सर, ठिकाणी फक्त शेतकऱ्यांना ते सांगतोय की मला जाणवलंय, मी एक युट्यूबर आहे, मी कोणाची इथे बाजू मांडत नाही, पण ते मी संपर्कात असल्यामुळे मला ते कळतंय आणि शेतकऱ्यांना देखील कळतंय ते. म्हणजे आपल्याला टीका करण्याची काही गरजच नाही, परंतु ते शेतकऱ्यांना आहे.
हे पहा, माणूस प्रामाणिक असेल ना तर नक्की देव त्यांना साथ देतोय. ज्यावेळेस 17 जूनला असं झालं होतं, बकाडी वारे, आणि त्या दिवशी सगळ्यांचे अंदाज वेगळे होते की आठवडाभर पाणी नाहीये, ते आलेल्या पेरण्या जुलैमध्ये करा. पण पेरणीचा विषयच येत नव्हता याच्यामध्ये की जवळपास शेतकऱ्यांनी, सगळ्या शेतकऱ्यांनी पेरण्या ऑलरेडी केल्या आहेत.
त्या पिकांना वाचवण्यासाठी शेतकरी ऑलरेडी धडपडतोय, काही स्प्रिंकलरने पाणी देतात वगैरे वगैरे. नुसता माझा मेसेज जरी आला ना तर त्यांच्या चेहऱ्यावरती आनंद उमटतोय. आणि नुसता आनंदच नाही, आपण 18-19 बऱ्याच भागांमध्ये पाणी दाखवलं होता. आणि आता सगळ्यात मोठी अग्निपरीक्षा अशी आहे की व्याप्ती आपल्याला ह्यावेळेस आपण जास्त सांगितलेली, पहिले 50ची व्याप्ती सांगितली होती, त्यावेळेस 70 ते 80ची व्याप्ती का सांगतोय आणि मराठवाड्यात जास्त का सांगतोय? विदर्भात तर ऑलरेडी आहेच, तर विदर्भाने सुद्धा घाबरूच नये, पण मराठवाड्यात का सांगतोय? कारण की मराठवाड्यात फक्त 2 ते 3 दिवसाचे चान्सेस आहेत, म्हणजे 24, 25 आणि 26. उद्या ही तारीख 23 चांगली आहे, पण 24, 25 खूप चांगली का आहे? कारण की या भागामध्ये अरबी समुद्राकडनं त्यांसाठी पोषक असं बाष्प जे आहे ते खूप मोठ्या संख्येने येते. कदाचित असंही सुद्धा वाटेल शेतकऱ्यांनी की आता पावसाळा खरा आजपासून सुरू झालाय, म्हणजे या 24 पासून ते 2-3 दिवसासाठी मिळेल तुम्हाला ते पाऊस चांगला, पण खूप जबरदस्त आहे. मला आवर्जून तुमचं चॅनल चेक करायला आवडेल 25 तारखेला किंवा 24 तारखेला संध्याकाळी की किती कुठे कोणत्या ठिकाणी पाऊस झाला, पण सगळे कमेंट करायचे त्यावेळेस सांगून टाका तुमच्या माध्यमातून.
हा सर, नक्कीच. शेतकऱ्यांनी फक्त तोडकर साहेबांना 25 तारीख द्या फक्त. तुम्ही 25 तारखेनंतर इथे येऊन
नाही, मी 24च मागतोय. उद्याचा 23 जून जाऊ द्या फक्त, आणि 24 तारखेला संध्याकाळपर्यंत वेटिंग करा.
हा फक्त.
मला आणि एवढं मला विनंती आहे की आता काय झालंय, मला माझ्या रेकॉर्डिंग चॅनल्स मोजके आहेत, बरं ठीक आहे, जे आहे ते मोजके आहेत, पण तुमचा प्रभाव ह्या सगळ्या मोजक्या चॅनल, उदाहरणार्थ तुमचं झालटे सर, आणि असं नाही की त्यांनी तुम्ही समजा उदाहरणार्थ कुणाची रेकॉर्डिंग घेतली, त्यांची पण रेकॉर्डिंग घेऊ द्या, त्यांचं पण काय म्हणणं आहे तुम्हाला कळू द्या. माझ्याही चॅनलशी तुम्ही जोडलेल्या रेकॉर्डिंगशी जोडलेले आहेत प्रयोगशाळेशी, तुमच्याही माझीही रेकॉर्डिंग तुमच्या चॅनलवरती असावीच. ह्या सगळ्यांचं मत काय आहे आणि शेतकरी जेव्हा जेव्हा खुश कधी होतो माहिती आहे का, सगळ्यांचे अंदाज सांगत असतील की पाणी ह्या दिवशी येणार आहे, त्यावेळी शेतकरी खुश होत असतो. पण जेव्हा एकटा सांगत असेल ना की हा एकटा सांगतोय बाकीचे नाही म्हणतात, ते अजूनही ते चालू आहे. पण एक दिवस असा येईल की आपला अंदाज आल्याशिवाय शेतकरी खुशच होणार नाहीये.
हा सर, नाही मला हे कळालेलं आहे. मी आता रेकॉर्डिंग टाकलेली आहे. मी कोणाचंही ते नाव मेन्शन नाही करणार आणि करू नाही. तर मागच्या व्हिडिओमध्ये कमेंट सगळ्या कशा आल्या आहे की इथे कुठेतरी कॉपी पेस्ट होत आहे, अशा 5-6 कमेंट.
आहे, पण मला एक म्हणायचंय, नावं ठेवू नका कोणाला. त्याही माणसाने आपल्याला बरेचसे दिवस साथ दिली आहे. कालांतराने अभ्यासाचा दोष किंवा कुठल्याही परिणामाचा दोष असू शकतो, मी वैयक्तिक नाही म्हणत नाही, पण आपल्याला जिथं पटते ना त्याचं बघायचंय आणि चालू ठेवायचंय. शेतकऱ्यांना आधीच कोणी वाली नाहीये आणि त्यात आपण ह्या माणसांना सुद्धा दोष द्यायचं चाललो ना, तर खूप वाईट परिस्थिती आपल्यावरती येऊ शकते भविष्यामध्ये.
हा मग मी
साथ देणारच कोणी राहणार नाही.
हा सर, कारण की ते शेतकऱ्यांना म्हणत आहे, माणूस हे माणसाकडून चुका होत असताय आणि लगेच थोडंसं काही झालं तर चुकीचं लगेच बोलत जाऊ नका.
चालतंय, ठीक आहे, ठेवतो. चालतंय सर.
नक्कीच. आणि शेतकऱ्यांना सांगेल की उद्याची जी 24 तारीख आहे तोपर्यंत साहेबांना वेळ द्या आणि नक्कीच या व्हिडिओमध्ये येऊन कमेंट करा की आमच्याकडे पाऊस पडला की नाही. त्या दिवशीच्या मला कमेंट बघायचे आणि तोडकर सरांना देखील बघायची. फक्त 24 तारखेची संध्याकाळपर्यंत फक्त संध्याकाळ द्या, नक्कीच तुमच्या चेहऱ्यावर आनंद पाहायला मिळेल.